शहनशाह अमित शाह म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकही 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 विरोधी पक्षाचा उमेदवार, नगरसेवक देखील निवडून येणार नाही, असं राजकारण आपल्याला करायचं आहे, अशी व्यूहरचना करायची आहे. हा काय प्रकार आहे? अरे तुम्ही पण कधीतरी विरोधामध्ये होता, तुम्ही पण विरोधी पक्षात होता, विरोधी पक्ष होता, विरोधी पक्ष नेते होता. त्यावेळेला जर काँग्रेसच्या एखाद्या नेत्याने असं म्हटलं असतं की एकही भाजपवाल्याला निवडून येऊ नका, तर तुम्ही लसके तोडले असते त्याचे. आणि तुम्ही चक्क असं सांगता की एकही येऊ देऊ नका, म्हणजे तुम्हाला विरोधी पक्ष नावाचा प्रकारच नकोय, कुणी विरोधच नाही करायचा, एकाही विरोधकाला लोकांनी निवडूनच नाही द्यायचं. इतकं जर तुमच्या हातात असतं ना, तर मी ही शहनशाहची हुकुमशाही आली असती, ती येणार नाही.